सर्वांना गुड आफ्टरनून आहे, सर्वांचं अभिनंदन आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण या निफ्टीचं पोस्ट मार्केट analysis करत असताना काही टेक्निकल ग्लिचेस आले, त्यामुळं लाईव्ह स्ट्रीमिंग आपोआप डिस्कनेक्ट झालं. तरी पण या ठिकाणी तुम्ही धीर अधीर होण्याचे काही कारण नाही, काही आवश्यकता नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी आज हा व्हिडिओ या ठिकाणी सादर करत आहोत. यासाठी आपण सादर करत आहोत की आजच्या मार्केटमध्ये जे काही घडलं, जे काही स्टेट ऑफ कन्फ्युजन आलं, त्या स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, ह्या सर्व गोष्टीची आपण अगदी डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं व्हिडिओला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचं आहे. व्हिडिओला कोणीही स्किप करू नये. चला, फारसा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया आपण हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्स सकाळी पहिल्या टिकमध्ये आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे दिसत होता ते पाहायचं आहे. त्यासाठी पहिली टिक अत्यंत महत्त्वाची. हिस्टॉरिकल डेटा, सपोर्ट कुठं आहे, रेजिस्टन्स कुठं आहे. सपोर्ट 23,500 या स्ट्राईक प्राईसवर OI आणि व्हॉल्यूमचा support weak towards bottom. Resistance 24,000 या स्ट्राईक प्राईसवर व्हॉल्यूमचा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम 23,550वर. ओके, पुढं पाहूयात. 9:16. Resistance shifted from top to bottom. 24,000वरून हा रेजिस्टन्स 23,600 या स्ट्राईक प्राईसवर इथे शिफ्ट झालेला आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत असणार भैया? न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सपासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1 म्हणजे 23,450 इथंपर्यंत, त्याचा जो काही प्रोबॅबल बॉटम असेल इथंपर्यंत आहे. बॉटम डॉट टू डॉट 23,444. या लाईव्ह मार्केटमध्ये आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केलेले आहेत. बघा, हे कॅन्डल बघा, याचा बॉटम, हे डॉट टू डॉट, याला म्हणतात dot to dot trading, dot to dot reversals. ठीक आहे. का डॉट टू डॉट भैया? का इथंपर्यंतच का मार्केट जाणार? हे किती वाजता आपल्याला समजलेलं आहे? आता हे कॅन्डल या ठिकाणी 9:55 या कॅन्डलने 23,444 या प्राईसला हिट केलेलं आहे. किती वाजता? 9:55. हे किती वाजता आपणाला समजलेलं आहे? 9:17. या सर्व गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा देखील केलेली आहे. वाटलं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आजच्या लाईव्ह मार्केटची लिंक अवेलेबल करून दिली जाईल. 9:18, 9:21, रेजिस्टन्स आता या ठिकाणी 23,500 या स्ट्राईक प्राईसवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. Resistance shifted from top to bottom and again WTB at new place. नवीन ठिकाणी तो वीक टुवर्ड्स बॉटम आहे. मग अशा वेळेस तुम्हाला या ठिकाणी ट्रेड घ्यायचा असेल तर रेजिस्टन्स ज्या स्ट्राईक प्राईसवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथून ट्रेड घेता येतो. त्याची व्हॅल्यू किती आहे? 23,539. 23,539 ही जी काही व्हॅल्यू आहे मित्रांनो, इथून तुम्हाला या ठिकाणी ट्रेड घेता येतो. बघा, ही कॅन्डल अगदी डॉट टू डॉट इथून मार्केटने तुम्हाला एक सुंदर असा ट्रेड दिलेला आहे. इथून इथंपर्यंतचा, इथून इथंपर्यंतचा हा जवळपास 97 पॉईंट्सचा ट्रेड तुम्हाला मार्केटने डॉट टू डॉट दिलेला आहे. डॉट टू डॉट किती वाजता, किती वाजता ही कॅन्डल किती वाजताची? 9 वाजून 25 मिनिटाला. इथे बघा टाईम 9 वाजून 23 मिनिटाला तुम्हाला समजलं होतं की या ठिकाणी आपण या ठिकाणी 23,500चं जे काही एक्सटेन्शन आहे 23,540 इथून आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो. डेफिनेटली करेंगे, का नाही करणार? चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 आपल्याला सांगत आहे की इथून आपल्याला पुट ऑप्शन बाय करायचं आहे. न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, हा न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स तो नंतर झाला, कसा झाला ते आपल्याला पाहायचं आहे. हे न्यू एक्सटेन्शन या ठिकाणी जे तुम्हाला लिहिलेलं दिसत आहे ना, हा WTB झाला रेजिस्टन्स अगोदर, नंतर तो शिफ्ट झाला. ठीक आहे, बघूयात ते पण पाहूयात. किती वाजता हा कार्यक्रम सुरू झालेला? 9 वाजून 16 मिनिटापर्यंत, बरोबर ना? मग या ठिकाणी ह्या रेजिस्टन्सला 12 वाजून 16 मिनिटापर्यंत म्हणजे 3 तासाच्या मध्ये तिथे स्ट्रॉंग व्हावं लागेल, अन्यथा तेच रेजिस्टन्स स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये जाईल, बरोबर ना? SOCमध्ये जाईल, तेच रेजिस्टन्स SOCमध्ये जाईल. मग ह्या SOCमध्ये बाजार कुठून कुठंपर्यंत जाणार आणि SOCमध्ये बाजार कुठून कुठंपर्यंत जाणार यापेक्षा त्याच्या अपोजिटची बाजूसुद्धा पाहिजे स्ट्रॉंग. रेजिस्टन्स बघा shifted from top to again bottom. हा सिलसिला सुरू झालेला आहे, 12:15 वाजल्यापासून सुरू झालेला, सॉरी 9:15 वाजल्यापासून सुरू झालेला आहे. मग अशा केसमध्ये आपण जे लाईव्ह मार्केटमध्ये प्रिडिक्शन केले की हा बॉटम तर असणारच आहे, ठीक आहे, डॉट टू डॉट मार्केटने त्याला हिट केलेलं आहे, परंतु इथे आपणाला 12 वाजून 15 मिनिटाचा टाईम या ठिकाणी टाकायचा आहे. 12 वाजून 15 मिनिट, ठीक आहे. चला फिल्टर करूयात.
12:15 आहे स्टेट ऑफ कन्फ्युजन. मग मार्केट कुठून कुठंपर्यंत जाणार? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून मार्केट जाईल स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथं आहे तिथंपर्यंत. किती आहे स्टेट ऑफ कन्फ्युजनची व्हॅल्यू? याची व्हॅल्यू आहे 23,618. 23,618पर्यंत ते जाईल. कुठून जाईल? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून. आता एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठे आहे भैया? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा आहे. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हे किती वाजता आपल्याला समजलं आहे? 10:15 वाजता. हे पण जाणून घ्या. हे 10:15 वाजता आपण या ठिकाणी ही कॅन्डलचा हा जो शेवटचा बॉटम आहे 10:15चा आहे. स्टेट ऑफ कन्फ्युजन 12:15 वाजता झालेला आहे. मग अशा वेळेस आपल्याला माहीत आहे की मार्केट वर जाणार आहे, माहीत आहेच की हे मार्केट खालून वर तिथंपर्यंत जाणार आहे. कुठंपर्यंत? 23,618पर्यंत हे मार्केट तिथं जाणार आहे. तर मग वाट पाहायची असते एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची, जास्त या ठिकाणी डोकं लावण्याची आवश्यकता नाही. चालत्या गाडीमध्ये उडी नाही मारायची. मार्केट डेफिनेटली तिथंपर्यंत जाणार, जाणार म्हणजे जाणारच, आणि हे तिथंपर्यंत डॉट टू डॉट गेलेलं आहे, त्याच्यामध्ये शंका नाही. आता प्रश्न या ठिकाणी हा निर्माण होतो की मग एंट्री का नाही करायची, आणि करायची तर एंट्री कुठून करायची? एंट्री करायची कुठून? SOCमध्ये. SOC कुठं आहे इथे? रेजिस्टन्स साईडला, म्हणजे कॉल साईडला, बरोबर ना? मग त्याच्या अपोजिटची बाजू पाहिजे स्ट्रॉंग, म्हणजे कोण? सपोर्ट आहे का? हो, डेफिनेटली आहे स्ट्रॉंग. परंतु मार्केट इथं आलेलं आहे का 12:15ला? 12:15 वाजता मार्केट इथं आलेलं नाही, बरोबर ना? इथंपर्यंत आलेलं नाही. ठीक आहे, मग दुसरा कोणता ट्रेड मिळू शकतो आणखीन एक याच्या व्यतिरिक्त? डेफिनेटली मिळू शकतो 23,600चा एक्सटेन्शन, जे की 23,618 आहे. इथून एक पुढचा ट्रेड आपल्याला मिळू शकतो, बरोबर? इथून एक ट्रेड आपल्याला मिळू शकतो. मग या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केट हे 23,618पर्यंत जाणार आहे. ठीक आहे, 23,618पर्यंत जाणार, त्याच्यावर नाही जाणार. का? कारण ते स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये आहे. मग ही कॅन्डल किती वाजताची भैया? 1 वाजून 25 मिनिटाची. 1 वाजून 25 मिनिटाचा डेटा आपण पाहूया, हिस्टॉरिकल डेटा. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी नक्कीच समजतील. 1 वाजून 25 मिनिट किंवा 1 वाजून 22 मिनिटाचा आलं. ठीक आहे, चला आहे स्टेट ऑफ कन्फ्युजन या साईडला डेफिनेटली. याच्यावर जाणार आहे का? नाही जाणार. इथे 91%, इथं 85%. बस probable top of the day 23,618 आणि market exactly dot to dot एक डायव्हर्जनपर्यंत ते खाली आलेलं आहे. आता हा ट्रेड ज्यांनी कोणी घेतला असेल त्यांचंसुद्धा इथं अभिनंदन आहे. किती पॉईंट्सचा ट्रेड आहे त्याला कॅल्क्युलेट करूयात. इथून इथंपर्यंतचा ट्रेड हा 83 पॉईंट्सचा ट्रेड आणि हा एक ट्रेड सकाळी ज्यांनी कोणी घेतला असेल तो एक trade safest trade of the day. तर आजचं पोस्ट मार्केट analysis मित्रांनो लक्षात ठेवा, हे फक्त आजच्या या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनॅरिओज मार्केटमध्ये वारंवार रिपीट होत असतात. असे सिनॅरिओज भविष्यामध्ये जेव्हा रिपीट होतील डेफिनेटली तुम्हाला या सिनॅरिओचा फायदा होणार, या पोस्ट मार्केटचा फायदा होणार, त्यामध्ये काहीच शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर stock market हे कसं शिकलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती आपल्या लोकांना होईल. आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन होऊ शकता. आजच्यासाठी एवढंच. सर्वांना धन्यवाद. Thank you आणि बाय बाय.